नमस्कार, मराठवाडा सतर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या समोर सोबत आहेत रवी मसलकर. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
अं, जैन समाजाचे योगदान भाजप विसरले आहेत का?
नाही, मला असं वाटत नाही की भाजप जैन समाजाचे योगदान विसरलं, कारण की आपण जर बघितलं तर वेळोवेळी आम्ही ज्यावेळेस आमदार साहेबांकडे काही समाजाचे प्रश्न घेऊन गेलो तर त्यावेळेस आमदार साहेबांना ते स- प्रश्न सोडवण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले आणि बऱ्याच गोष्टी आमच्या त्यांनी सॉल्व्ह केलेल्या आहे. पण आता काही असं त्यांच्यावर सुद्धा दबाव असू शकतो किंवा त्यांच्याही अशी काही मजबुरी असू शकतात की ज्यामुळं आज त्यांना थोडीशी उमेदवारी देण्यात अडचण येत आहे. पण मला असं वाटतं की जैन समाजाला आमदार नारायण बोकुचे हे कुठेही डावलणार नाही. जैन समाजाला योग्य तो न्याय ते शंभर टक्के देतील हे मला पूर्ण खात्री आहे. आणि यावेळेस आपल्याला जैन समाजाचा नगरसेवक भाजपातर्फे नगर परिषदमध्ये गेलेला हा आपल्याला शंभर टक्के दिसेल, हा मला आमदार साहेबावरती पूर्ण विश्वास आहे.